नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माणसाची बरबादी होण्याची इतर कोणाच्याही हातात नाही, तर त्यांच्या स्वतःच्या हातामध्ये, सवयीमध्ये ते लपलेलं असतं. तुमची कोणती सवय तुम्हाला बुडवत आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण विचार केला आहे की आपण काही आपल्या आयुष्यातील काही सवयी बदली केल्या तर आपल्या आयुष्यात नक्की फरक पडू शकतो, ज्यामुळे हळूहळू त्यांची मानसिक शांती, यश आणि आनंद गिळू लागतात. या सवयी केवळ त्यालाच नाही तर त्याचं संपूर्ण आयुष्य संकटाने भरलेलं असतं. आज आम्ही आपल्याला 10 धोकादायक सवयीबद्दल सांगू, ज्या हळूहळू आपला नाश करू शकतात. जर यापैकी कोणती सवय आपल्याला तुमच्या मध्ये असेल तर ती नक्की वेळेमध्ये सुधारणा करा, अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला खूप भयानक दिसू लागतात. आणि विचार न करता खर्च करण्याची सवय हळूहळू त्या व्यक्तीला बरबादीकडे नेण्याचं कारण आहे. त्या व्यक्तीकडे बरबादीकडे नेते. जेव्हा आपण एखादी व्यक्ती केवळ पैसे कमवण्याच्या शर्यतीत आपलं संपूर्ण आयुष्य वाया घालवते, तेव्हा समाधान त्यांच्या आयुष्यातून खूप दूर निघून जाते. प्रत्येक क्षणी त्याला असे वाटते की जर त्याने अधिक थोडी कमाई केली तर त्याचे आयुष्य पूर्वीपेक्षा चांगले होईल. परंतु सत्य हे आहे की अंतहीन आहे. शर्यतीत त्याचे शरीर थकलेले असते, मन विचलित असते आणि आत्मा कधी विश्रांती घेत नाही. पैशाच्या या आंधळ्या शर्यतीत तो आपलं कुटुंब, त्याचे नातेवाईक आणि शांतीला मागे टाकतो. त्याचा परिणाम असा होतो की मानसिक स्थिती देखील कमकुवत होऊ लागते आणि तो आनंदापासून दूर होऊ लागतो. धन संपत्ती असणे आवश्यक आहे, परंतु जीवनात शांतता आणि समाधानाशिवाय हे फक्त ओझे बनू लागते. जे लोक नेहमी विनामूल्य गोष्टी पाळतात ते हळूहळू मेहनत करायला विसरतात. त्यांना कोणत्याही प्रयत्नाशिवाय प्रत्येक गोष्ट मिळायला पाहिजे. परंतु अशा सवयीमुळे त्यांची आत्मनिर्भरता कमकुवत होते. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला कठोर परिश्रम न करता जगण्याची सवय होते, तेव्हा त्याचा स्वाभिमान देखील संपू लागतो. तो इतरांवर अवलंबून असतो आणि त्यांचा आत्मविश्वास गमावतो. जे लोक जास्तीत जास्त बोलतात अनेक त्यांच्या स्वतःच्या शब्दात अडकतात आणि इतरांना दुखवतात. बेलगाम जीभ संबंधांना त्रास देते, आदर कमी करते आणि अधिकच जखमा देते, ज्या कधी बरे होऊ शकत नाही. जेव्हा शब्द नियंत्रित होतात तेव्हा जीवनातील शांती देखील दूर होते आणि असंतुलन आवश्यक आहे. खाण्यापिण्यासाठी मेहनत आवश्यक आहे, म्हणून बोलण्यापूर्वी विचार करण्याची सवय देखील आवश्यक आहे.
तरच जीवन सुखात आहे. रागात घेतलेला कोणताही निर्णय चुकीचा असू शकतो. रागाच्या भरामध्ये एखादी व्यक्ती आपली बुद्धी गमावते आणि असे काही पाऊल उचलते ज्यामुळे नंतर त्याला पश्चाताप वाटेल. त्याचप्रमाणे आनंदाच्या वेळी दिलेल्या आश्वासना इतर कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करण्याच्या नादामध्ये फार कठीण असते आणि दुःखाने भर दिलेला शाप जीवनावर सकारात्मक परिणाम देखील करू शकतो. या सर्व परिस्थितीमध्ये व्यक्ती त्याच्या बरबादीच्या दिशेकडे वळत जातो. पण त्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती राहावा असे जर वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. आपल्या सर्वांना पुरेशी झोपेची आवश्यकता आहे, परंतु अत्यधिक झोपेमुळे आपलं आयुष्य बर्बाद होऊ शकतो. जेव्हा एखादी व्यक्ती रात्रंदिवस झोपेसाठी वेळ वाया घालवते तेव्हा त्याचा शारीरिक आणि मानसिक विकास थांबतो. त्याप्रमाणे परस्त्रीशी संबंध ठेवणे देखील खूप मोठे चुकीचं आहे, खूप मोठे पाप आहे. हे देखील आयुष्य नष्ट करू शकते. या सवयीमुळे एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये समस्या उद्भवतात, त्यांच्या मानप्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. जर आपण अतिथीचा आणि गरिबांचा अपमान केला तर केलात आणि पैसेवाल्या लोकांचा आदर केला तर त्याने आपले जीवन बर्बाद होऊ शकते. एक म्हण अशी आहे की घोड्याच्या मागे आणि पैसेवाल्याच्या पुढे कधीही चालू नका, कारण दोघेही कधी लात मारू शकतात. अतिथीचा आणि गरिबीचा सन्मान केल्याने आपल्याला आपली पुण्याई वाढते, तर पैसेवाल्याच्या मागे पुढे नाचून किंवा त्यांच्यासमोर दिखावा करून त्यांची वाखाणणी करून आपल्याला केवळ बर्बादीच्या रस्त्यावर नेऊ शकते. जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये मुले, वृद्ध आणि असहाय्य लोकांकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आपले सर्व गुण नष्ट होतात. ही सवय केवळ आपल्या आत्म्याला कमकुवत बनवत नाही, तर आपल्या जीवनातील चांगुलपणा देखील हिरावून घेते. ईश्वरासमान मुले असलेले असहाय्य लोक आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असतो आणि त्यांचा अपमान करणे कोणत्याही दृष्टिकोनातून आपल्याला योग्य नाही आहे. अधिक अहंकार देखील त्या व्यक्तीला कोसळण्याचा प्रवृत्त करतो. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला अभिमानाने सर्वात मोठी मानू लागते तेव्हा तो योग्य आणि चुकीचा फरक करण्यास असमर्थ असतो. असे लोक स्वतःचे मूल्य अतिशयोक्ती करतात आणि इतरांना कमी लेखतात. या मानसिकतेसह तो त्यांच्या विनाशाच्या दिशेकडे सरकतो. इतिहासामध्ये असे बरेच लोक आहेत की ज्यांनी अहंकारामुळे सर्व काही गमावले आहे. जर आपला राग नियंत्रणामध्ये जर नाही ठेवला तर त्या व्यक्तीचे जीवन खराब होऊ शकते. जेव्हा एखादी व्यक्ती रागावते तेव्हा त्याची विचार करण्याची आणि समजण्याची क्षमता अस्पष्ट होते. त्यांच्यासाठी पश्चाताप करण्याची कारणे योग्य बनतात. राग फक्त मनाला जाळत नाही, तर त्यामुळे संबंधही नष्ट होतात. रागात बोललेले शब्द बाणासारखे असतात, जे एकदा सोडले तर खोल जखमा सोडतात. कितीही पश्चाताप केला तरीही काही गोष्टी, काही संबंध पूर्ववत कधी होऊ शकत नाही. जो माणूस त्याच्या रागावर नियंत्रण ठेवत नाही, तो हळूहळू त्याच्या शांती आणि यश सुखापासून दूर जातो. योग्य वेळी राग आवरून घेणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे ही एक खरी बुद्धिमान आणि व्यक्तीची ओळख आहे. म्हणून जेव्हा जेव्हा राग येतो तेव्हा तेव्हा ते एक क्षण थांबा, दीर्घ श्वास घ्या आणि विचार करा, हा राग आपल्याला शांती आणि नात्यापेक्षा महत्त्वाचा आहे का? लोभ. काही लोकांना लोभ आणि मोहमायाचे पाप कळत नाही. पापाचे आईवडील आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती लोभ आणि मोहामुळे आपले निर्णय चुकीचे घेते, तेव्हा तो बरबादीकडे वळतो. लोभ त्याच्या ध्येयातून आणि एखाद्या व्यक्तीला भटकवतो आणि मोह त्याला सांसारिक गोष्टीकडे अधिक जोडतो. जेणेकरून जीवनामध्ये शांतता आणि संतुलता कायम राहील. भाऊबंद भाऊबंद आणि कमजोर लोकांच्या मालमत्तेवर डोळा ठेवतात. जी भावकी त्यांना कधीच सुख आणि शांती मिळू शकत नाही. अशा लोभामुळे मनुष्याच्या हृदयात एक अंधार भरतो, जो हळूहळू त्याच्या आत्म्याचा नाश करतो. जो व्यक्ती इतरांचा फक्त हक्क मारून आपल्या संसाराची सजावट करण्याचा प्रयत्न करतो, तो विसरतो की कोणाचाही हक्क मारून कधीही कुणी सुखी होत नाही. तो बाहेरून समृद्ध दिसू शकेल, परंतु आतून अस्वस्थ आणि भीतीने वेढला आहे. त्याची झोप उडते, मन विचलित होते आणि अज्ञात भीती तसेच नेहमी त्याच्याबरोबर फिरते. इतिहास साक्ष आहे की ज्याने अन्यायाने धन कमावले आहे, त्याचे सुख क्षणिक आहे. ईश्वराचे न्याय उशिरा का होईना, परंतु निश्चित होतो. जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा केवळ आनंदच मिळतो असं नाही. प्रामाणिकपणे मिळवलेल्या पैशातच आनंद असतो, दुसऱ्याचा हक्क मारण्यात नाही. या वाईट सवयी आहेत केवळ शारीरिक आणि मानसिक स्थितीलाच कमकुवत करत नाही, तर हळूहळू आपले संपूर्ण आयुष्य देखील बरबादीच्या दिशेकडे वाटचाल करू लागते. एखादी व्यक्ती स्वतःच्या चुकामुळे अडकून दुःख आणि त्रासाला बळी पडते. परंतु जर आपण या सवयी वेळेवर टाळल्या आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक आणली, तर आपल्याला केवळ आध्यात्मिक शांती मिळणार नाही, तर संपूर्ण वातावरण देखील आनंददायक होईल. लक्षात ठेवा, केवळ योग्य विचार आणि योग्य सवयी आपल्या जीवावरती बेतू शकतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.